विशेष करून ज्येष्ठ पत्रकार आणि सी डी सीचे सदस्य सुद्धा जे आहेत ते अरविंदभाई मेहता यांचे सर्व उपस्थित असणारे सर्वच सहकारी पत्रकार, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले प्राध्यापक इंगळे सर, प्राध्यापक मोरे सर, उपस्थित सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, सर्व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी, जे या ठिकाणी संयोजन करत असणारे शिंदे सर, आपण उपस्थित असणारे वास्तविक सर्वच कविता, साहित्य याच्यावरती प्रेम करणारे आपण सर्वच या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सर्व महाविद्यालयाच्या माध्यमातून काव्य संग्रह प्रकाशन सोहळा या ठिकाणी होत आहे आणि मला विशेष आनंद होत आहे की ज्यांचा आमच्या कुटुंबाचा आणि फलटण एज्युकेशन सोसायटीचा, एकंदर आपल्या सर्वांचा ज्यांचा अत्यंत जवळून संबंध आला, त्या माननीय आदरणीय सिंधुताई सपकाळ यांना आपण मालोजीराजे पुरस्काराने सुद्धा त्यांना आपण त्यांचा गौरव केला होता. किंबहुना त्यांना पुरस्कार दिल्यामुळं पुरस्काराची उंची वाढली होती असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. समाजामध्ये एक अत्यंत जे गरजेचं असतं ते नेमकं काम करणाऱ्या आणि अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून कसं उठता येईल आणि स्वतःच्या पायावर उभा राहून अनेकांना स्वतःच्या पायावर उभं राहणाऱ्या राहायला शिकवणाऱ्या सिंधुताई आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यांचे काही आता या ठिकाणी ममताताई त्यांच्या कन्या आहेत, पण त्यांना अनेक अपत्य होते. त्यापैकी एक आपल्याकडं सुद्धा रणदिवे नावाचे प्राध्यापक आपल्यामध्ये होते आणि त्यांच्यामुळे सुद्धा त्यांचा फार आपल्या सर्वांचा जवळचा संबंध येत गेला. दुर्दैवाने कोविडच्या काळात रणदिवे आपल्यामध्ये राहिले नाही, परंतु आमच्या कुटुंबांचा सिंधुताईंचा मात्र जो संबंध आला तो शेवटपर्यंत त्या ठिकाणी तसाच टिकून होता. विशेष करून आपल्या गव्हर्निंग काउन्सिलचे चेअरमन रघुनाथ राजे आणि त्यांचा विशेष संबंध त्या ठिकाणी आलेला होता आणि त्यांच्या कन्या या कार्यक्रमाला आलेल्या आहेत, हे निश्चितच आपल्या सर्वांच्या दृष्टीने हा महत्त्वाचा क्षण आहे असं मी समजतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी काव्यसंग्रह प्रकाशन सोहळा होत आहे आणि कवी मुकुंदराव मोरे सुद्धा या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या क्षेत्रामध्ये काम करत असणारे डॉक्टर पुंडलिक केदारी आहेत, अभिनेता या नात्याने काम करत असणारे रामदास जगताप आहेत आणि अध्यक्षस्थानी जे या कॉलेजचे विद्यार्थी होते, प्राध्यापक झाल्यानंतर प्राचार्य झाले आणि साहित्य क्षेत्रातच प्राचार्य विश्वासराव देशमुख, त्यांना तर आपण सर्वजण अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपण ओळखताय. एक थोडासा हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसतोय. मी सहज प्राचार्यांना विचारलं की थोडंसं कवितेपासून मी सुद्धा थोडा लांब आहे. स्पष्ट सांगतो, वाचनाची थोडीफार आवड आहे, परंतु ठराविक पुस्तकांची, सर्वच काही मी वाचत नाही. थोडा ऐतिहासिक गोष्टींचा आवड असल्यामुळे ते वाचत असतो. पण प्राचार्यांना मी सहज विचारलं की आता साहित्यामध्ये विशेष करून कवितांमध्ये नवीन आपली मुलं मुली किती रस घेतात. त्यांनी सांगितलं आता कलेकडंच येण्याचा कल हा कमी झालेला आहे. आता तो वाढणार का वाढणार नाही हा वेगळा भाग आहे, कारण शेवटी जे काही शिक्षण घ्यायचे ते शिक्षण उद्या जाऊन आपल्याला आपल्या पायावर उभं करणार आहे का नाही हे ठरवूनच आपण ते शिक्षण घेत असतो. आणि त्यामुळं साहजिकच काही विषयांना विद्यार्थी विद्यार्थिनी कमी होताना दिसतात. माझा स्वतःचा इतिहास विषय आहे, पण मला जर विचारलं इतिहास घेऊन पुढं काय करणार, प्राचार्य त्या ठिकाणी प्राध्यापक शिक्षक होण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग फारसा नाही, किंवा काहीतरी फार कुठंतरी रिसर्च करत असं करायचं असेल तरच तो विषय, अन्यथा त्याचा इतर कुठल्याही क्षेत्रामध्ये फारसा उपयोग हा होत नाही आपल्याला माहिती आहे. अनेक साहित्यातील विषयांचे सुद्धा इंग्रजी असेल, मराठी असेल, हिंदी असेल, त्यांचा सुद्धा तसाच साधारण विषय आता निर्माण झालेला आहे. आणि प्राध्यापक शिक्षक व्हायचं तर इतिहासाला आणि त्या भाषांना मुलं तरी असायला पाहिजे, ती सुद्धा दिसत नाही, अशी परिस्थिती. काही विषय आपल्या महाविद्यालयामध्ये असे आहेत की इतर कुठल्या महाविद्यालयात दिसणार. तत्वज्ञान विषय आपणच टिकवलेला आहे, आणि तो का टिकवला असेल, कारण आदरणीय स्वर्गीय प्राचार्य भोसले सरांचा तो विषय होता, म्हणून म्हटलं की तो तरी विषय टिकवायला पाहिजे. वास्तविक तत्वज्ञान प्रत्येक विषयाला लागू आहे. लॉजिकली विषय विचार करत असताना प्रत्येक ठिकाणी लॉजिक हे येतच, परंतु तोच विषय आज त्या ठिकाणी मुलंच नाहीत अशी परिस्थिती. आणि त्यामुळं ह्या कार्यक्रमाला अन्यसाधारण महत्व नक्कीच आहे, कारण अशा प्रकारचे कार्यक्रम जर होत राहिले आणि मुलांमध्ये आपण जर वेग वेगवेगळे ह्या स्तरावरती काम करत असणारे, आपल्या स्तरावरती काम करत असणारे साहित्य क्षेत्रातील व्यक्ती आपण आणल्या आणि त्या मुलांसमोर ठेवल्या, विद्यार्थी विद्यार्थिनींसमोर ठेवल्या, तर त्यांच्यातून काहीतरी प्रोत्साहन मिळणार असतं. त्यामुळे आजचा कार्यक्रम प्राचार्य अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण यांच्यामधूनच स्फूर्ती मिळते. आणि शेवटी कला हा माणसाच्या संस्कृतीतला एक अविभाज्य भाग आहे असं मला विश्वास आहे. सर्वच भौतिक चांगलं आहे, परंतु मनाला त्या ठिकाणी रुजवणारं दुसरं काय आहे? सगळं भौतिक किती चांगलं असलं तर ते मनाला रुजवत नाही. मनाला रुजवणाऱ्या कविताच असतात, मनाला रुजवणारे वाचनच असतं. सतत मोबाईलवरती पाहून ते तेच तेच गोष्टी असतात, परंतु त्यातच आपण गुंतलेलो असतो, त्याच्या बाहेर जाऊन सुद्धा जग आहे हे आपल्याला साहित्यातून नक्कीच समजतं असं मला वाटतं. त्यामुळे हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे, तो आपण ह्या ठिकाणी घेतला आणि विशेष करून ह्या सर्व मंडळी ह्या ठिकाणी आली, ममताताई या ठिकाणी, आणि सगळे अगदी वेळेत आले. सर थंडीचे दिवस आहेत, पुण्याहून यायचं होतं पण कुणी उशीर केला नाही, सगळे वेळेत आले.
यांचे संस्थेच्या वतीने मनापासून मी आभार मानू इच्छितो. या ठिकाणी आपण पत्रकारांचा सुद्धा आपण सत्कार केला. पत्रकार आपल्यालाही सर्वांना माहिती आहे का हा एक महत्त्वाचा समाजातला चौथा स्तंभ आपण समजतो आणि एक महत्त्वाचा घटक नक्कीच आहे आणि त्यांचाही सत्कार करणं, त्यांनाही स्फूर्ती देणं, त्यांनाही प्रोत्साहन देणं नक्कीच आवश्यक आहे. आणि लिखाणामध्ये साहित्याचा भाग हा येतोच. चांगलं जर लिहायचं असेल तर त्या ठिकाणी चांगलं त्या ठिकाणी आपली भाषा त्या ठिकाणी असणं नक्कीच आवश्यक आहे, तरच आपण चांगलं लिहू शकतो, चांगलं बोलू शकतो. पत्रकाराला सुद्धा चांगल्या प्रकारचं वाचन सुद्धा करणं नक्कीच आवश्यक आहे, सगळी माहिती असणे आवश्यक आहे. आणि त्यामुळे त्यांच्याही पासून आणि त्यांनाही प्रोत्साहन अशा प्रकारच्या सत्कारांमधून नक्कीच मिळत असतं. आणि विशेष करून अशा कार्यक्रमात त्यांचा सत्कार होतोय हे एक थोडंसं विशेष आहे असं मी समजतो. त्यांनाही सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी समाजाला जी गरज आहे ती गरज त्यांच्या माध्यमातून समाजाला जी नेमकी काय गरज असते, जे चुकीचं असतं, जो अन्याय असतो त्याला वाचा फोडण्याचं काम जो पत्रकार करत असतो ती नेमकी गरज पूर्ण होईल आणि तरच त्या ठिकाणी मग राजकारणी असतील, प्रशासनातल्या व्यक्ती असतील, कुठल्याही क्षेत्रातले असले तरी एक धाक हा पत्रकारांचा नेहमी राहिला पाहिजे की काही चुकीचं केलं तर त्या ठिकाणी कोणतरी आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी उघडं करू शकेल, हा वचक हा पत्रकारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी निश्चितपणे असला पाहिजे. त्याचबरोबर चांगल्या गोष्टी लोकांसमोर आणून इतरांना त्यापासून प्रोत्साहन करण्याचं कार्य सुद्धा हे पत्रकारच करत असतात. एक अत्यंत महत्त्वाचा घटक, त्यांचाही समाजातला महत्त्वाचा घटक, त्यांचाही आपण ह्या ठिकाणी सत्कार केला, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. फार आपला मी वेळ घेऊ इच्छित नाही, कारण मला कल्पना आहे या क्षेत्रातली मंडळी एकदा बोलायला उभी राहिल्यानंतर त्या ठिकाणी किती वेळ जाईल सांगता येत नाही आणि चांगली मंडळी सर्वजण आहेत, त्यामुळं त्यांनाच वेळ देणं उचित राहील आणि त्यांचं ऐकायला खऱ्या अर्थाने आपण सर्वजण आलेलो आहोत. त्यामुळे ह्या सर्वच मंडळींचं या ठिकाणी आल्याबद्दल मनापासून संस्थेच्या वतीने आभार मानतो. आणि एक चांगला कार्यक्रम प्राचार्य कदम सर, तुम्ही प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर पवार सर, त्यांचे सर्व सहकारी यांनी घेतला, तुमचंही मनापासून अभिनंदन. आपल्या सर्वांना धन्यवाद देतो आणि थांबतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.